नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शास्त्रामध्ये गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. असे मानले जाते की गुरुवारी नारायणाची पूजा केल्याने विशेष याचे फळ प्राप्त होते आणि व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकटे व त्रास दूर होतात. या दिवशी श्री नारायणांचे विष्णुसहस्त्रनाम पठण केल्याने खूप फायदे मिळतात. विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवान विष्णूंची 1000 नावे आहेत. असे सांगितले जाते की जर एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होतो आणि व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी, यश, आरोग्य आणि सौभाग्य प्राप्ती होते. जर आपल्याला हे रोज पठण करता येत नसेल तर ते फक्त आपण गुरुवारी पठण केले तरी देखील आपल्याला हेच फायदे मिळतात. असे केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. याबाबतची एक माहिती भीष्म पितामह यांनी आपल्याला सांगितली आहे. जर श्री विष्णू सहस्त्रनाम हे अतिशय शक्तिशाली स्तोत्र आहे. पितामह भीष्मांनीही याच्या शक्तीची प्रशंसा केली आहे. असे मानले जाते की महाभारताच्या काळात जेव्हा भीष्म पितामह बाणांच्या पलंगावर पडून होते, त्याच्या मृत्यूसाठी योग्य वेळेची वाट पाहत होते, तेव्हा युधिष्ठिराने त्यांच्याकडून ज्ञान मिळवण्याची इच्छा व्यक्त केली. युधिष्ठिरांनी त्यांना विचारले होते की जगात असे काय आहे जे सर्व शक्तिमान मानले जाऊ शकते आणि या महासागराने ओलांडले जाऊ शकते. युधिष्ठिराच्या प्रश्नाला उत्तर देताना भीष्म पितामहांनी त्यांच्यापुढे विष्णू सहस्त्रनामाचे वर्णन केले होते. विष्णू सहस्त्रनामाचा महिमा वर्णन करताना भीष्म पितामह म्हणाले की श्री विष्णू हे जगातील सर्वत्र व्याप्त आहेत आणि ते जगाचा तारणहार देखील आहेत. जर फक्त त्यांचे सहस्त्रनामाचे पठण करून किंवा ऐकून एखाद्या व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. विष्णू सहस्त्रनामाचे पठण हे युगानुयुगे फलदायी आहे. जो कोणी याचे पठण करेल त्याच्यावर येणारी संकटे, धोके, काळी जादू, अपघात, वाईट नजरेचा त्या व्यक्तीवर कोणताही परिणाम होत नाही. आता आपण पाहायचं आहे की विष्णू सहस्त्रनामाचा जप आपण कशा प्रकारे करायचा आहे. सकाळी आपण लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ आंघोळ करून पिवळे वस्त्र परिधान करायचं आहे. आपल्या घराच्या मंदिरात पिवळा चंदन किंवा पिवळी फुले, पिवळी अक्षता आणि धूपदिवा इत्यादी अर्पण करायचं आहे. परमेश्वराला गुळ आणि हरभरा आपण अर्पण करायचा आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचा आपण पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवान विष्णूला आणि शिवशंभू आणि रुद्र या नावांनी देखील संबोधले जाते, ज्यामुळे स्पष्ट होते की शिव आणि विष्णू हे खरे तर एकच आहेत. जर आपल्याला दररोज विष्णुसहस्त्रनाम वाचता येत नसेल तर आपण नारायणाचा एक मंत्र तरी नक्की जपू शकतो. तर हा मंत्र देखील आपल्याला त्या सहस्त्रनामाच्या एवढंच पुण्य देतो. या मंत्राने देखील आपल्या घरातील सर्व बाधा निघून जातात, त्याचप्रमाणे आपल्याला सुखशांती व ऐश्वर लाभते. तर हा मंत्र काही असा आहे. नमोस्तवन अनंतय सहस्त्रमूर्तये सहस्त्रपादाक्षी शिरोरुबाहवे सहस्त्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्त्रकोटी युगधारिणे नमः. हा मंत्र आपण अगदी स्पष्ट उच्चारात आणि अगदी मनापासून भगवान विष्णूंवर विश्वास ठेवून या मंत्राचं आपण पठण करायचं आहे. आपल्याला जर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं जमलं नाही तर आपण या एका मंत्राचा जप करून आपण विष्णूंची सेवा करू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.